तर औरंगजेबाच्या कबरी संदर्भात ज्या प्रकारे रान पेटलंय ते पाहता त्या प्रकरणातून सुटका करून घेण्यासाठीच दिशाचं हे प्रकरण उकरून काढण्यात आलं अशी प्रतिक्रिया संजय राऊत यांनी दिलेली आहे. औरंगजेब त्यांच्यावरच उलटला असं सुद्धा संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. शिवसेना आणि ठाकरे परिवाराला बदनाम करण्याचा हा डाव असल्याचं सुद्धा खासदार संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. नावं सांगण्याची गरज नाहीये, जनता सुज्ञ आहे असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे संजय राऊत यांच्यातर्फे. तसंच शिवसेना आणि ठाकरे परिवाराला हे पूर्णपणे नेस्तनाबूत करण्यासाठीचा हा दाव डाव आहे, बदनाम करण्याचा डाव आहे असं सुद्धा त्यांनी म्हटलंय.
ठाकरे कुटुंबाला, आमच्या संपूर्ण शिवसेना परिवाराला बदनाम करण्याचा सातत्यानं जो प्रयत्न सुरू आहे या माध्यमातून, तो पुन्हा एकदा स्पष्ट दिसतो आहे. औरंगजेब प्रकरण सरकारवर उलटलं, औरंगजेबाला कबरीतून बाहेर काढला, तो आमच्यावर सोडण्याचा प्रयत्न झाला, म्हणून तो औरंगजेब त्यांच्यावरच उलटला. त्याच्यामुळे औरंगजेबापासून मुक्तता मिळवण्यासाठी हे प्रकरण गेल्या चार दिवसापासून शिस्त आहे. हे जे सगळे लोक आहेत भारतीय जनता पक्षामधले, हे बाडगे आहेत. यांनी वीर सावरकरांवरती चिखलफेक केलेली आहे, याने हिंदुत्वावर चिखलफेक केली आहे, याने मोहनराव भागवतांवर चिखलफेक केलेली आहे आणि आज हे यांचे ब्रँड अँबॅसेडर आहेत. ही पोरं टोरं बरं का, कालपर्यंत ज्याने हिंदुत्वावर जे थुंकले, वीर सावरकरांना ज्यांनी अपमानित केलं, सरसंघचालक मोहनराव भागवतांविषयी अपशब्द काढले, हां, मोदी शहांना शिव्या घातल्या, हे सगळे आज भारतीय जनता पक्षाचे आणि हिंदुत्वाचे ब्रँड अँबॅसेडर झाले. यासारखं हिंदुत्वाचं दुर्दैव नाही.